आज मी बनवणार आहे patwadi म्हणजेच thapivwadi. अगदी सोपी पद्धत दाखवली आहे. ना पीठ वैरायचं टेन्शन, ना पिठामध्ये गुटळ्या होण्याचं टेन्शन आणि ना पीठ थापण्याचं टेन्शन. ही वडी फक्त पितृपक्षात बनवली जाते असं काही नाही, तुम्ही आधीमध्ये कधीही बनवून खाऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे. याआधी कधीही ही पद्धत पाहिली नसेल. अवघ्या पाच मिनिटात बनवून तयार होते. चला तर thapivwadi बनवण्यास घेऊयात. एका बाउलमध्ये एक वाटी असं गच्च दाबून besan पीठ भरून घ्यायचं. आता इथं मी एक वाटीचं प्रमाण दाखवलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही besan पिठाचं प्रमाण वाढवून घ्या. याच्यात पाव चमचा हळद पूड. आता इथं मी पाच तिखट हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या यांचं ओबडधोबड वाटण बनवून याच्यात घातलं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता घातला. एक चमचा जिरे, एक चमचा पांढरे तीळ, चवीनुसार बारीक मीठ, एक चमचा तेल घालून सर्व मिश्रण मिक्स केलं. आता ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी मला लागलं. आता पाणी घालून चांगलं मिक्स करून बेटर पातळ बनवून घेतलं. आता इथं एका छोट्या ताटाला तेल लावून त्याच्यात पीठ ओतून पसरवलं. त्याच्यावरती किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर स्प्रेड केली. तुम्ही इथं खोबरं आणि कोथिंबीर स्किप केली तरी चालेल. मी पुढे दाखवणारच आहे कोथिंबीर आणि खोबरं कधी घालायचं ते. आता इथं मी कढईमध्ये पाणी उकळण्यास आधीच ठेवलेलं. पाणी उकळल्यावरती याच्यात स्टँड ठेवून ताट याच्यात ठेवून वरती झाकण लावून गॅसची फ्लेम मोठी ठेवून फक्त पाच मिनिटे वाफलवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर छान स्टीम झाला आहे. पाच मिनिटानंतर गॅस बंद करून असंच मिनिटभर झाकून ठेवूयात. हे पहा, मिनिटानंतर याच्यावरती किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालून कापणीच्या आकारात काप देऊयात. छान अशी झटपट अवघ्या पाच ते दहा मिनिटात thapivwadi बनवून तयार होते. चवीला खूप सुंदर लागते आणि झटपट वडी बनवून तयार होते. तुम्ही नक्की अशी patwadi बनवून पहा. अशाच रोजच्या recipe मध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.